गोष्ट अर्धवटरावाची. बोलक्या बाहुल्या म्हटलं की डोळ्यांसमोर येतात ते Ardhavatrao आणि आवडाबाई. आणि या सगळ्या डोलाऱ्यामागे सतत कार्यरत असणारे रामदास पाध्ये, अपर्णाताईंचे समर्थ आणि प्रयोगशील हात. तब्बल 100 वर्ष लोकांसमोर दिसणारा, त्यांना मनसोक्त हसवणारा बाहुला हे जगभरातील एकमेव असे उदाहरण आहे. लोकांना भावलेल्या आणि जणू त्यांच्या घरातील एक सदस्य बनलेल्या अर्धवटरावाचा जन्म कसा झाला याची गोष्टही मोठी गमतीशीर आहे. रामदास पाध्ये यांचे वडील यशवंत पाध्ये म्हणजेच प्रोफेसर Y K Padhye यांनी शब्दभ्रमाची कला भारतात पहिल्यांदा आणली. साधारणतः 1920च्या सुमारास प्रोफेसर पाध्ये जादूचे प्रयोग करायचे आणि त्या दरम्यान त्यांनी दोन मुखवटे घेऊन शब्दभ्रमाचे कार्यक्रम करायलाही सुरुवात केली. त्या पात्रांची नावे होती बंडीशास्त्री आणि चक्रमकाका. पहिल्या महायुद्धाच्या काळात त्यांनी काही परदेशी कलाकारांचे शब्दभ्रमाचे कार्यक्रम पाहिले आणि त्यातून प्रेरणा घेऊन आपणही एक पूर्ण बाहुली तयार करावी आणि असं त्यांच्या मनाने घेतलं. त्यावेळी इंग्रजीतील एक कार्यक्रम पाहून त्यांनी एक पात्र तयार केलं ज्याचं नाव होतं मिस्टर क्रेझी. या नावावरूनच पुढे मराठीत त्याचे नामकरण झाले अर्धवटराव. या बाहुल्याचे स्केच त्यांनी तयार केले तेव्हा भारतात बाहुल्या तयार होत नव्हत्या. पाध्येंनी डेव्हनपोर्टहून एक बाहुली मागवली. तिचे हातपाय लाकडी होते, शरीर कडक फायबरचं होतं. प्रोफेसर पाध्येंनी त्याचा चेहरा मात्र बदलला. आपण तयार केलेल्या मास्कप्रमाणे तो तयार केला. त्याला देशी पेहराव दिला, त्याची हेअरस्टाईल बदलली. भारतातला पहिला पूर्णाकृती बाहुला अस्तित्वात आला होता. 1916-17च्या सुमारास ही बाहुली तयार झाली आणि हाच आपल्या सगळ्यांचा लाडका अर्धवटराव. प्रोफेसर पाध्ये यांनी या बाहुली संदर्भातील सगळी माहिती लिखित स्वरूपात ठेवली होती, पण पुढे त्या हस्तलिखितांना वाळवी लागल्याने ती मिळू शकली नाही. त्यामुळे साधारणतः 1916 ते 17 पासून अर्धवटरावचे कार्यक्रम सुरू झाल्याची माहिती रामदास पाध्ये देतात. अर्धवटरावला घेऊन प्रोफेसर पाध्ये कार्यक्रम करू लागले. पुढे त्यांच्या जोडीला कुणीतरी असावं म्हणून पत्नी आवडाबाई आली. अर्धवटराव आवडाबाई यांना घेऊन केलेल्या विनोदी कार्यक्रमांना खूप चांगला प्रतिसाद मिळू लागला. या दोन बाहुल्यांच्या जोडीला मग त्यांची मुले शामू आणि गंपू हे दोघे आले. चौघांना घेऊन काही सामाजिक समस्यांवर भाष्य करणारे ते कार्यक्रम करू लागले आणि या विचारातून त्यांनी कुटुंबीय नियोजनाचा संदेश देणारे कार्यक्रमही केले. मुंबईमध्ये गणेशोत्सव, नवरात्रोत्सव हे कार्यक्रम व्हायचे. प्रोफेसर पाध्ये मराठीबरोबरच इंग्रजीतही कार्यक्रम करायचे. अर्धवटरावांशी गप्पा मारताना ते त्या स्थळ काळानुरूप पंचलाईन शोधून काढायचे. प्रोफेसर पाध्ये अर्धवटरावला घेऊन आरशासमोर उभं राहून बोलण्याचा सराव करायचे. तेव्हा त्यांचा मुलगा लहानगा रामदास ते कुतूहलानं पाहत असायचा. एकदा असाच सराव करत असताना प्रोफेसर पाध्ये थोडा वेळ आतल्या खोलीत गेले होते. तेव्हा लहान असणारा रामदास यांनी अर्धवटरावांशी बोलण्यास सुरुवात केली. अर्थात अर्धवटराव काही त्यांच्याशी बोलेना. रामदास वडिलांना म्हणाले, हा अर्धवटराव फक्त तुमच्याशी बोलतो, माझ्याशी नाही.
त्याचे बोलणे ऐकून ते हसले आणि म्हणाले, मी सांगतो तसे केलेस तर तो तुझ्याशीही बोलू लागेल. अर्धवटराव आपल्याशी बोलावा या कुतूहलापोटी रामदास यांनी शब्दभ्रम कलेचे धडे गिरवण्यास सुरुवात केली. पुढे 11 वर्ष अभ्यास करून त्यांनी ही कला आत्मसात केली. 1 मे 1967 रोजी मुंबईच्या बिर्ला क्रीडा केंद्रात त्यांचा पहिला कार्यक्रम केला. हा कार्यक्रम झाल्यानंतर त्यांच्या वडिलांनी व्यक्त केलेल्या प्रतिक्रियेची आठवण ते सांगतात. ते म्हणाले होते, आत्ता माझी चिंता मिटली, माझा अर्धवटराव कायम बोलत राहणार असा विश्वास मला वाटतोय. वडिलांकडून मिळालेली ही उत्स्फूर्त प्रतिक्रिया रामदास यांच्यासाठी मोलाची होती. त्यानंतर दुर्दैवाने 8 दिवसांनी Y K Padhye यांचे निधन झाले. रामदास यांनी अर्धवटरावसह कार्यक्रम करायला सुरुवात केली आणि दरम्यान रामदास यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगची पदवी घेतली. काही काळ त्यांनी नोकरीही केली आणि त्याकाळी पंचतारांकित हॉटेलांमध्ये जादूगार, काही कलाकार यांचे खेळ होत असत. तेव्हा एका हॉटेलने रामदास यांना बोलक्या बाहुल्यांचा खेळ करण्याचे निमंत्रण दिले. पंचतारांकित हॉटेल असल्याने हा कार्यक्रम इंग्रजीत करावा लागायचा. तेव्हा अर्धवटरावचा मिस्टर क्रेझी होत असे. या कार्यक्रमामुळे माझी इंग्रजीवरील हुकूमत वाढली असंही रामदास म्हणतात. एका पंचतारांकित हॉटेलमध्ये अर्धवटरावांचा हा खेळ एका परदेशी व्यक्तीने पाहिला आणि त्यांना तो खूप आवडला. पुढे त्याने अर्धवटरावांना अमेरिकेत येण्याचे निमंत्रण दिले. कोलंबिया ब्रॉडकास्टसाठी हा कार्यक्रम होणार होता तेव्हा रामदास यांच्या भावाने एक नवे कोरे स्क्रिप्ट लिहिले. त्या कार्यक्रमाचे नाव होते योग आणि ड्रग्ज. रामदास आणि त्यांचे भाऊ त्यासाठी अमेरिकेला गेले. त्यानिमित्ताने अर्धवटरावांनी भगवी कफनी, हातात कमंडलू, रुद्राक्षाची माळ अशी वेशभूषा केली होती. तिथल्या मंडळींना हा कार्यक्रम खूप आवडला. अर्धवटरावांनी 2.5 महिने अमेरिकेला राहून विविध कार्यक्रमातून तेथील प्रेक्षकांवर आपली जोरदार छाप पाडली. अमेरिकेहून मुंबईला आल्यानंतर रामदास यांनी नोकरी सोडली आणि पूर्ण वेळ या कलेतच स्वतःला झोकून दिले. 1972-73चा तो काळ होता. दूरदर्शनची सुरुवात आणि अर्धवटराव टीव्हीवर झळकला. दूरदर्शनवर हिंदी आणि मराठी अशा दोन्ही भाषात अर्धवटराव प्रेक्षकांशी गप्पा मारू लागला. मेरी भी सुनो हा अर्धवटरावचा पहिला कार्यक्रम. नंतर त्याच्यासोबत इतर पात्रेही आली. मराठीत तुम्हीच विचार करा आणि त्याचेच हिंदीत रूपांतर आप ही सोचिये दूरदर्शनवर दिसू लागले. टीव्हीमुळे अर्धवटराव घरोघरी पोहोचला. अगदी साध्या साध्या विषयांवरून प्रेक्षकांशी मारलेल्या गप्पा हे अर्धवटरावाचे वैशिष्ट्य होते. अनेक जाहिरातींमध्ये सुद्धा अर्धवटराव चमकला. मोठ्या पडद्यावर सुद्धा कमाल अर्धवटराव मोठ्या पडद्यावरही चमकलेला आहे. 1960च्या सुमारास आलेल्या अकेली मत जइयो या चित्रपटात तो जुबिली कुमार राजेंद्र कुमारसोबत गप्पा मारताना पडद्यावर दिसला आणि यावेळी प्रोफेसर Y K. Padhye यांनीच अर्धवटरावाला आवाज दिला होता. एका फिल्मफेअर पुरस्कार सोहळ्यामध्ये साक्षात अमिताभ बच्चन यांना अर्धवटरावचा कार्यक्रम खूप आवडला. अमिताभ यांना त्यांच्या महान या सिनेमात शब्दभ्रमकाराची भूमिका करायची होती. त्यासाठी त्यांनी ही कला शिकण्याची इच्छा प्रदर्शित केली, परंतु कमी वेळेत ते शक्य नसल्याने रामदास यांनीच पडद्याआडून अर्धवटरावाला बोलते करायचे ठरवले आणि त्यावेळी अर्धवटराव अमिताभसोबत चमकला. बिग बीनबरोबर झळकल्याने अर्धवटरावाची लोकप्रियता शिगेला पोहोचली. मराठीत झपाटलेल्या या चित्रपटामध्ये सुपरस्टार लक्ष्मीकांत बेर्डे याच्याशी अर्धवटरावाची जोडी जमली. प्रेक्षकांना दिसणारा अर्धवटराव हा कागदाच्या लगद्यापासून तयार करण्यात आलेला आहे. सुरुवातीला लाकडाच्या बाहुल्या बनायच्या, पण त्यामुळे बाहुलीचे वजन वाढायचे आणि त्यामुळे तो कागदाच्या लगद्यापासून बनवण्यात आला. आता साधारणतः 3-4 वर्षातून तरी अर्धवटरावाला रंगकाम केले जाते. नियमित तेलपाणी करण्यात येते. कार्यक्रम जसा असेल त्यानुसार अर्धवटरावाचा पेहराव बदलतो. सूट, सदरा, जोधपुरी चुडीदार अशा विविध पेहरावात अर्धवटराव अवतरतो.